नमस्कार मित्रांनो, चालकाने स्वखर्चातून सजवली लालपरी. सजवलेली सुंदर एसटी बसचा व्हिडिओ सोशल मीडियावर भरपूर व्हायरल होत आहे. लालपरी म्हणजे महाराष्ट्र राज्य मार्ग परिवहन महामंडळाच्या बसेसचे अनेक व्हिडिओ सोशल मीडियावर व्हायरल होत असतात. कधी बस चालकाचे व्हिडिओ तर कधी बस कंडक्टरचे व्हिडिओ व्हायरल होत असतात. कधी बसमधील किस्सेसुद्धा व्हायरल होतात. सध्या असाच एक आगळा वेगळा व्हिडिओ चांगलाच व्हायरल होत आहे. या व्हिडिओमध्ये सुंदर लालपरी सजवलेली दिसत आहे. चालकाने स्वखर्चातून ही लालपरी सजवली आहे. व्हिडिओ पाहून तुम्हीही थक्क व्हाल. या व्हायरल व्हिडिओमध्ये तुम्हाला एक लालपरी दिसेल. ही लालपरी आतून सुंदररित्या सजवली आहे. लालपरीच्या पुढील काचांवर सजावट केली आहे. आकर्षक दिसण्यासाठी हिरवे गवत लावले आहे. टेडी हार्ट लावले आहेत. बसमध्ये स्वामी समर्थ यांची प्रतिमा आहे. सजावट पाहून तुम्हाला वाटणार नाही की ही लालपरी आहे. सध्या हा व्हिडिओ चांगलाच व्हायरल होत आहे. जालना येथील मानगाव मांजलगाव येथील ही गाडी आहे. चालकाने स्वखर्चातून ही गाडी सजवली आहे. मिळालेल्या माहितीनुसार चालक विकी भोसले यांनी ही गाडी सजवलेली आहे. गणेश शिंदे या इंस्टाग्राम अकाउंटवर हा एक व्हिडिओ शेअर करण्यात आला असून या व्हिडिओच्या कॅप्शनमध्ये लिहिलेले आहे, आम्ही जालनाकर. या व्हिडिओमध्ये अनेक युजर्सनी प्रतिक्रिया दिल्या आहेत. एका युजर्सने लिहिले आहे, हा चालक 100% ट्रक ड्रायव्हर असेल आधी. तर एका युजर्सने लिहिले आहे, खरंच अशा चालकाला माझे मनापासून अभिनंदन. आणखी एका युजर्सने लिहिले आहे, ज्याची ही गाडी सजवलेली आहे त्यांनाच चालवायला द्यायला पाहिजे. एक युजर्स लिहितो, नाद महत्त्वाचा आहे, वाहन जरी महामंडळाचे असले पण त्याची रोजीरोटी आहे ती. व्हिडिओवर अनेक युजर्सनी.